नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अग्रसेन चौकातील दुर्दैवी अपघात स्थळाची आमदार साजिद पठाण यांनी केली पाहणी. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अग्रसेन चौकात झालेल्या दुर्दैवी अपघातात रोहित संदलकर यांचा मृत्यू झाला. रस्त्यावर जमा झालेल्या पाण्यात लपलेल्या गड्ढ्यात पडून त्यांचा मृत्यू झाला होता. गुरुवारी अकोला पश्चिमचे आमदार साजिद पठाण यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यांनी तेथे उपस्थित असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांशी संवाद साधून संपूर्ण घटनेची माहिती घेतली व वेळेवर मदत पोहोचवल्याबद्दल त्यांचे आभार मानले. निरीक्षणादरम्यान असे निदर्शनास आले की ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणचा नाला पूर्णपणे कचऱ्याने भरलेला होता. त्यामुळे पाण्याचा निचरा होऊ शकला नाही आणि रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जलतरण झाले होते. यामुळेच स्पीड ब्रेकर आणि गड्ढा पाण्याखाली गेला व हा अपघात घडला. आमदार पठाण यांनी या दुर्घटनेसाठी महापालिकेच्या हलगर्जीपणाला जबाबदार धरले. वेळेवर नाल्याची सफाई व रस्त्यांची दुरुस्ती झाली असती तर हा अपघात टळू शकला असता, असे ते म्हणाले. त्यांनी महापालिका अधिकाऱ्यांच्या कार्यशैलीवर थेट सवाल उपस्थित केले आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. याआधी आमदार पठाण यांनी रोहित संदलकर यांच्या माळीपुरा चौक येथील राहत्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि सांत्वन व्यक्त केले. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मृतकाच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत देण्याची विनंतीही केली. या प्रकरणात निष्पक्ष चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई केली जाईल आणि भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे आमदार पठाण यांनी सांगितले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.